भ्रष्टाचाराविरोधातील लढ्यात तेराव्या दिवशीही उपोषण सुरू संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ प्रशासनाकडून नियमांशी पायमल्ले राज्यपालांकडे चौकशीची मागणी सावित्री ज्योतिराव समाजकार्य महाविद्यालय यवतमाळ येथील ग्रंथालय लिपिक श्री लखन अरविंद मैखणे हे दिनांक एकवीस मे दोन हजार पंचवीस पासून अन्न त्याग करून उपोषणास बसले आहेत त्यांच्या उपोषणाचे कारण म्हणजे संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाने युजीसीचे नियम महाराष्ट्र विद्यापीठ कायदा सोळा आणि शासन निर्णय केलेली डॉक्टर अरुण दादाजी शेंडे यांची असंवैधानिक पदोन्नती व प्रभारी प्राचार्यपदी झालेली बेकायदेशीर नियुक्ती उपोषणकर्त्यांच्या म्हणण्यानुसार डॉक्टर शेंडे हे एनई टी नेट सेट ग्रस्त असून त्यांची पी एच डी पदवी दोन हजार एकोणवीस मध्ये प्राप्त झाली आहे यूजीसी नियम व शासन निर्णयानुसार ते करिअर अॅडव्हान्समेंट स्कीमच्या सीएएसच्या कोणत्याही लाभासाठी पात्र नसताना सहयोगी प्राध्यापक पावेतोचे प्लेसमेंट करून घेतले हे लाभ विद्यापीठाच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना हाताशी धरून स्वतःसाठी हा वेळोवेळी निवड समिती लावून घेतली तर समाज कल्याण अधिकारी यांना हाताशी धरून आर्थिक लाभ पदरात पडून घेतलेत पदासाठी पात्र नसताना त्यांची निवड समितीच्या माध्यमातून दोन हजार दहापासून पूर्वलक्षी प्रभावाने पदोन्नती करण्यात आली ही निवड समितीचे नियमबाह्य असून ही निवड समितीच नियमबाह्य असून या संदर्भातील संपूर्ण दस्तऐवज विद्यापीठ प्रशासन टाळत आहे तसेच त्यांची पीएचडी दोन हजार सोळा नंतरची असल्याने त्यांना आचार्य पदा साथ पदवीसाठी असलेल्या अतिरिक्त वेतनवाढी लागू नसताना सुद्धा त्या पदरात पाडून घेतल्यात नेटसेटमधून सूट मिळावी याकरिता माननीय उच्च न्यायालय दाखल यूजीसी नियम व शासन निर्णय यांचे उल्लंघन करून शासकीय तिजोरीवरील टाकलेल्या डाक्याचे पैसे पसवण्यासाठी नियमित करण्यासाठी हा दावा नव्हता खटल्याच्या निकालात माननीय मुंबई उच्च न्यायालयाने ने सुद्धा नेटसेट नसलेल्या शिक्षकांना नियमित वेतन व वा वार्षिक वेतन वाढी याव्यतिरिक्त सीएएसचे कोणतेही लाभ देऊ नयेत व सदर आदेशाचे शासन विद्यापीठ आणि महाविद्यालयांनी पालन करावे असे म्हटले आहे श्री मैघने यांनी राज्यपालांना पत्र लिहून या प्रकरणात उच्चस्तरीय पाच सदस्यीय चौकशी समिती नेमण्याची विनंती केली आहे त्यांनी अशी मागणीही केली आहे की डॉक्टर शेंडे यांचे प्रभारी प्राचार्य पदाचे दिनांक पाच मार्च दोन हजार पंचवीस रोजीचे आदेश तात्काळ रद्द करावे व प्रकरण पोलिसांकडे सुपूर्द करून चौकशी केली जावी या चौकशीच्या निमित्ताने लोकसेवा मंडळ नरवेल जिल्हा बुलढाणा या संस्थेअंतर्गत असलेल्या महाविद्यालयातील अनेक प्रशासकीय व आर्थिक अनियमितता किंवा घोळ निश्चितच समोर येतील महाविद्यालयीन शिक्षकांना मिळणाऱ्या लाभाबाबत युजीसी जे वेळोवेळी नियम काढते व जे शासन निर्णय काढले जातात ते विद्यापीठाकडेच असताना व त्यानुसार पडताळणी करून लाभाचे प्रस्ताव मान्य करून शिफारस करणे किंवा खारिज करणे ही जबाबदारी कर्तव्य विद्यापीठाचे आहे असे असताना विद्यापीठाने सुरुवातीला उपोषणकर्त्यालाच पुरावे मागितले संबंधित नियमावली शासन निर्णय त्यांना दिल्यानंतर मात्र त्यांनीही आपली जबाबदारी नाही म्हणत हात झटकण्याचा प्रयत्न केला आहे आणि कोणतीही चौकशी न लावता संस्थेला आम्ही विचारले असता संस्थेने कोणताही गैरप्रकार झाला नाही असं सांगितल्याने कोणताही गैरप्रकार झाला नसल्याचं पत्र उपोषणकर्त्याला दिले आहे उपोषणाचा आज अकरावा दिवस असून अद्यापही विद्यापीठ प्रशासनाकडून समाधानकारक प्रतिसाद मिळालेला नाही उलट उपोषण कर्त्याचे जीवन धोक्यात घालून त्यांना मानसिक दबावाखाली आणले जात आहे असा गंभीर आरोप करण्यात आला आहे श्री लखन अरविंद आदिवासी समाजातील व्हिसल ब्लोअर म्हणून आपल्या हक्कांसाठी आणि शिक्षण क्षेत्रातील पारदर्शकतेसाठी लढा देत आहेत याबाबत त्यांनी राज्यपाल मुख्यमंत्री उच्च शिक्षण मंत्री, मंत्री विद्यापीठ अनुदान आयोग आणि पोलीस प्रशासन यांच्याकडे चौकशीसाठी निवेदन दिले आहे पत्र देण्यात आलं आणि पत्र व्यवहारमध्ये कशा प्रकारे गडबड झालेली आहे ते प्रत्यक्ष जनतेसमोर तुम्ही थोडक्यात राहता बघा माझा भाऊ भूषण करता याचं जे म्हणणं आहे ते डॉक्टर सेंडे जे प्राचार्य आहे हे नेट सीट ग्रस्त असून त्यांची पी डी पदवी दोन हजार एकोणीस मध्ये प्राप्त झाली आहे त्यांना आणि युजीसी नियम व शासन निर्णयानुसार ते करियर ऍडव्हान्स स्कीम म्हणजे कॅशचा लाभ घेतात कोणत्याही लाभासाठी पात्र नसताना सहयोगी प्राध्यापक पदासाठी ते पावती प्लेसमेंट त्यांना मिळालेली आहे दोन हजार एकवीस आणि हे विद्यापीठाचे अधिकारी कर्मचाऱ्यांना हाताशी धरून हे स्वतः लाभ घेत आहे आतापर्यंत आणि हे पदासाठी त्यांना नसताना त्यांचे जे पदावरती बसलेले आहे हे पद त्यांना म्हणजे जे लाभ घेता येत नाही तरी सुद्धा ते यांच्या याच्यातूनच म्हणजे कॅशची जी कमिटी लावली त्यामुळेच त्यांना ते लाभ मिळून राहिलेले आहे असं माझं या ठिकाणी म्हणणं आहे म्हणून आज मला तुम्हाला एवढंच म्हणायचं आहे की ज्या पद्धतीनं हे जे काही असे प्रकरण होऊन राहिलेले आहे जे काही नेट आहे हे सर्व शासनानं विचार करावा त्या प्रकरण निकाली लावावी आणि ज्यांनी लोकांवर अन्याय होऊन राहिला त्यांना न्याय द्यावा आणि एक प्रकारे जनतेसमोर यांनी जे मांडलेलं आहे की जो ज्या प्रकारे पत्र व्यवहार होतो पत्रव्यवहार कुठे कुठे शासनानं प्रत्यक्ष दखल देणे गरजेचं आहे जेव्हा आपण एका व्यक्तीला पत्र पत्र पत्रामध्ये काय लिखित आहे आणि कशा प्रकारे घटना घडते जर त्या पत्रामध्ये सविस्तर पारदर्शकता जर तर आज आपण बघू शकत की बारा दिवसापासून इथे उपोषणला म्हणजे हे कर्मचारी इथं राहिले नसते एक प्रकारे हे कुठे ना कुठे म्हणजे दबतो त्याला आणखीन दाबण्याचं काम हा शिक्षण जो काही म्हणजे आपलं म्हणजे समाज संदेश जातो वाघिणीचे दूध आहे जो कोणी करेल तो राहणार नाही कुठे ना कुठे त्याच कळव्याला कुठे ना कुठे आपण बघत की जर योग्य प्रशासन तर कुठे ना कुठे ते एक प्रकारचं म्हणजे सर्वसामान्य जनतेवर ते शिक्षण घेऊन त्या शिक्षणाचा उपयोग आपल्या स्वतःच्या हक्कासाठी सुद्धा होऊ शकत नाही तर हे कुठे ना कुठे सर्वसामान्य व्यक्तीनं विद्यार्थ्यांना प्रत्येक घटकामध्ये व्यक्तीने जागृत होणं गरजेचं आहे आणि या उपोषणला सर्व व्यक्तीने पाठिंबा द्यावा जेणेकरून कुठल्याही भविष्यामध्ये कर्मचाऱ्यावर अन्याय होणार नाही आणि उपोषणची गरज पडणार नाही हेच माझ्या सर्वसामान्य जनतेला एक विनंती आहे जे संत गाडगेबाबा अमरावती युनिव्हर्सिटी अमरावतीमध्ये जे काही उपोषण चालू आहे तर महाराष्ट्रातल्या जनतेने याची इकडे लक्ष देण्याची गरज आहे आणि सर्वसामान्य या जे काही माझे बंधू बसेल आहे तर यांना न्याय मिळण्यात आहे हेच माझ्या इकडून Subscribe now and press the bell icon. Never miss an update.